लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर चेकपोस्ट नाका, वाहनांची तपासणी करा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज ग्रामीण पोलिसांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर म्हैसाळजवळ चेकपोस्ट उभा केला आहे. या ठिकाणी वाहनांची काटेकोरपणे तपासणी करण्यात येत आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते. या अनुषंगाने आंतरराज्य तसेच आंतरजिल्ह्यातील सीमा चौक्यांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांना अधिक मजबूती देण्याचा निर्णय काल मंगळवारी कोल्हापुरात झालेल्या समन्वय बैठकीत घेण्यात आला. दरम्यान मिरज ग्रामीण पोलिसांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर चेकपोस्ट उभा केला असून या पथकात 2 पोलीस अधिकारी, 3 पोलीस कर्मचारी, होमगार्ड यांचा समावेश करण्यात आला आहे. निवडणुकीच्या कालावधीत वाहनातून बनावट दारू, गुटखा, अवैध धंदे यांची वाहतूक होण्याची शक्यता आहे. याला आळा बसावा तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वाहनांची काटेकोरपणे तपासणी केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.